तो पळाला साला. ह्याच्यासाठी आणली होती, पण तो नाही घे झोंबी कलर तो. जाऊन दे तुला तरी. झोंबी काय घेणार नाही मी. असं वाटलं वाटलं फिरत राहिलो त्यांच्या पाठून. मजा येतो पण रानात. तो कुठं गायब झाला. गुरा गेली. मस्त बैल झाले तयार, पण झोंबी घेत नाही ना साला. कलर दोल एकदा झाली होती, कलरनी त्याला मारलेली. इकडे राहणारा मी चाललो तो रोडनी घरी. तुमची मोठी तली आहे, खूप पाणी भरतं. कलबा मस्त झालीत. हे आमच्या दीपक ताईची कलबा. दोन्ही पण कलबा एकदम मस्त झाली, मोठी झाली चांगली. पण त्यांचा ते मस्त झाले. अशी कलबा व्हायला पाहिजे मस्त. अजून भरपूर वर्षांनी इकडे आलं, किती वर्षांनी आलं मी इकडं. पहिले आमचा हा गुरांचा दाण होता, इकडून आम्ही गुरं न्यायची पहिले. मॅपमध्ये पण हाच रस्ता भेटेल गुगलमध्ये, गुरांचा दान. आता काय दान पण गेलं ना फान पण गेलं. रोड झालं म्हणून सर्व सगळा सगळा सगळाच गेला.
कलवना पालवी पण मस्त फुटले. गुरांपासून जरा समजायला लागेल. या. या. एक पाडा आहे मस्त तयार झाला आहे. ह्याच्याने कलरची झुंबी झाली होती. या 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 अरे या या. घाबरते तितकी.